अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचारी अधिकारी आपल्या अधिकारांचा गैरवापर करत असून मोठ्या प्रमाणात आर्थिक भ्रष्टाचार करत आहे. त्यांची चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे कुणाल भंडारी यांनी निवेदनातून केली आहे. कुणाल भंडारी यांनी निवेदनात म्हटलंय, माजी रचनाकार चाटणकर यांनी आणि इतर नगर रचना विभागातील कर्मचाऱ्यांनी आपल्या अधिकारांचा गैरवापर करत अहिल्यानगर शहरातील माळीवाडा भागातील भारतीय पुरातत्व ऐतिहासिक संरक्षित स्मारक नियमित खान दरवाजाच्या 75 मीटर जवळ असून देखील संवर्धनासाठी पुरातत्व विभागांनी केलेल्या नियमांचं पालन न करता परस्पर सर्व नियमाटी पायमल्ली करत चांद रसूल शेख इंजिनियर आर्किटेक्ट यांच्या सिटी सर्वे नंबर 5230/1, 5230/2, 5230/3 या जागेतील इमारतीस बांधकाम परवानगी दिली आहे. ही बाब लक्षात घेण्याजोगी आहे. माजी नगर रचनाकार चाटणकर हे नगर रचना विभागातील अनेक वर्षांपासून अनुभवी असलेले अधिकारी असूनही ऐतिहासिक वास्तू लगतच्या बांधकामाच्या नियमांचा त्यांना नियमाटी माहीत असूनही त्यांनी जाणून बुजून जागा मालक आणि संबंधितांशी आर्थिक देवाणघेवाण करत बेकायदा परवानगी दिली आहे. तसेच पुरातत्व विभागाचे सर्व नियम नगर रचना विभागातील सर्व कर्मचाऱ्यांना माहिती आहे, तरी या बांधकामास एकही सुजाण कर्तव्यदक्ष कर्मचाऱ्यांनी आक्षेप घेतला नाही आणि बहुमजली इमारतीला पुरातत्व विभागाची नियमांची पायमल्ली करत परवानगी देण्यात आली. तरी या सर्व प्रकरणाची चौकशी करून संबंधित दोषींवर कारवाई करावी, अन्यथा न्यायालयात दाद मागावी लागेल, असं कुणाल भंडारी यांनी निवेदनात म्हटलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
Okay, चला.
महानगरपालिकेचे माजी नगर रचना विभागाचे अधिकारी चाटणकर साहेब यांनी माळीवाडा भागातील जो ऐतिहासिक भारतीय संवर्धन स्मारक आहे, संरक्षित स्मारक नियामत खान गेट याच्याजवळ जे 75 मीटरच्या अंतरामध्ये जी काही चांद शेख नावाच्या इस्मानाची बिल्डिंग उभी केलेली आहे, याच्या संदर्भामध्ये आम्ही भारतीय पुरातत्व विभागाकडे ज्यावेळेस पत्रव्यवहार केला, महानगरपालिका याच्यामध्ये ज्यावेळेस पत्रव्यवहार केला त्यावेळेस अशी बाब लक्षात आली, भारतीय पुरातत्व विभागाच्या नियमाची पूर्णपणे पायमल्ली करत चाटणकर साहेब यांनी आर्थिक भ्रष्टाचार करून या ठिकाणी बेकायदेशीर परवानगी या इमारतीस दिलेली आहे. भारतीय पुरातत्व विभागाच्या संरक्षित स्मारकाच्या 100 मीटरच्या आतमध्ये कुठल्याही नवीन बांधकामास परवानगी महानगरपालिकेला देता येत नाही, जोपर्यंत भारतीय पुरातत्व विभागाचा यामध्ये ना हरकत प्रमाणपत्र मिळत नाही आणि 100 मीटरच्या आत तर कुठल्याही प्रकारे ना हरकत प्रमाणपत्र हा भारतीय पुरातत्व विभाग सुद्धा देत नाही. तरीसुद्धा याच्यामध्ये मोठा आर्थिक भ्रष्टाचार करत चाटणकर साहेब व इतर नगर रचनाकार विभागाचे कर्मचारी यांनी या मोठ्या प्रमाणात या नियमाचं उल्लंघन करत याच्यामध्ये आर्थिक भ्रष्टाचार करत या इमारतीस यांनी परवानगी दिलेली आहे. सदरील प्रकरणामध्ये मान्य पोलीस अधीक्षक साहेब यांना आम्ही निवेदन देऊन या प्रकरणाची चौकशी करून संबंधित सर्व अधिकारी कर्मचारी चांद शेख यांच्या इंजिनियर आर्किटेक्ट यांच्यावरती गुन्हा दाखल करून यांच्यावरती कारवाई करावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. संबंधित विषयामध्ये आम्ही लवकरात लवकर याच्या संदर्भात मध्ये न्यायालयीन लढा सुद्धा आम्ही देणार आहोत.